नमस्कार मित्रांनो, mahadbt पोर्टलवर 100% अनुदानावर सोलार फवारणी पंपासाठी अर्ज ऑनलाईन सुरू झालेले आहे. असे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, परंतु सोलर फवारणी पंपासाठी 100% अनुदान मिळते का या संदर्भातली A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सोलार फवारणी पंपासाठी अर्ज कसा करायचा याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपण या अगोदरच आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर यामध्ये 100% अनुदान मिळणार का 50% अनुदान मिळणार, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, mahadbt पोर्टलवरील सौरचलित फवारणी पंप याबाबत mahadbt शेतकरी योजना पोर्टलवर सौरचलित फवारणी पंप घटकासाठी 100% अनुदानबाबत माहिती समाज माध्यमावरील दिल्या जात आहे. त्यास अनुसरून आपणास या घटकासाठी जे पोर्टलवर देय असलेले अनुदान आहे याची माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. तर यामध्ये पहा, प्रवर्गमध्ये लहान सीमांत महिला असतील, SC ST शेतकरी असतील यांना अनुदान हे खरेदी किमतीच्या 50% अनुदान हे जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत हे अनुदान दिले जाणार आहे. आणि इतर शेतकरी जे असतील, जे भूधारक असतील, ओपन असतील, यामधून खरेदी किमतीच्या 40% हे अनुदान 1500 रुपये जास्तीत जास्त देय इतके हे असणार आहे. तर जे काही लहान सीमांत महिला, SC ST शेतकरी ह्या गटातून शेतकरी असतील तर त्यांना खरेदी किमतीच्या 50% अनुदान हे 1800 रुपये जास्तीत जास्त देय हे मिळणार आहे. तर इतर शेतकरी असतील त्यांना खरेदी किमतीच्या 40% अनुदान हे 1500 रुपये देय हे असणार आहे. तर पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने सादर केलेले अर्ज हे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीने याची सोडत असणार आहे. तर या सोडतमध्ये ज्या लाभार्थ्यांची निवड होईल त्यांना जो मोबाईल नंबर दिलेला होता त्या मोबाईल नंबरवरती एक मेसेज येईल की आपली निवड यामध्ये झालेली आहे. तर अशा प्रकारे यामध्ये तुमची निवड होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.